नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगायुष्याच्या या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. सर्वप्रथम सर्व श्रोत्यांचे मनपूर्वक आभार. इतक्या उत्तम प्रतिसादाबद्दल मला खरोखरच आनंद झाला की इतका चांगला प्रतिसाद इतक्या अल्प कालावधीमध्ये आपल्याकडनं मिळतोय. खरोखरच आपणा सर्वांचा मनपूर्वक आभार. गुर गुढशास्त्राकडं जाणारा हा विषय थोडासा सोपा करून सांगण्याचा माझा प्रयत्न आपल्याकडनं त्याला मिळणारी दाद पाहून सुखावतोय हे नक्की. चला साडेसातीलाच्या बाबत सुरुवात करू आपण. काही श्रोत्यांच्या प्रतिक्रिया मला माझ्यापर्यंत पोहोचल्या, त्याच्या संदर्भातच आज हा थोडासा व्हिडिओ करतोय मी. काय होतं की साडेसाती ही चंद्र राशीवरनं पा बघितली जाते, पाहिली जाते, तपासली जाते. त्यामुळे आपला हा जो कार्यक्रम आहे हा चंद्र राशीवरनं मेष राशीचा साडेसातीचा अभ्यास सुरू आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणजे साडेसाती ही चंद्र राशीवरनं तपासावी आणि साडेसातीमध्येही काही प्रभाव इतर ग्रहांचे पडतात, विशेषतः गुरुचा पडतो. याच्या पुढच्या भागामध्ये मी गुरुचं गोचर भ्रमण आणि गुरुचा गोचर भ्रमणाचा परिणाम साडेसातीमध्ये कसा होतो हे समजावून सांगणार आहे. नुकताच हा आता प्रयत्न मी सुरू केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये हळूहळू सर्व गोष्टी उलगडून दाखवण्याचा नक्की प्रयत्न राहील. महादशा, पत्रिकेतली ग्रहस्थिती आणि विशेषतः पत्रिकेतली चंद्राची स्थिती ही ही साडेसातीला चांगल्या आणि वाईट घटनांना कारणीभूत ठरते असं आपण नक्की म्हणू शकतो. हे पत्रिकेतला चंद्र कोणत्या स्थानामध्ये आहे, महादशा कोणती चालू आहे, तुमच्या पत्रिकेतली स्थिती ग्रहांची कशी आहे याचाही अभ्यास साडेसातीमध्ये करावा लागतो. त्याचा उलगडा हळूहळू होत जाईल, तो प्रयत्न मी नक्की करेन. पण तुर्तास मेष रास आणि साडेसातीची मानसिकता मेषेची होणारी याचा आपण अभ्यास करतोय. तो आपण अभ्यास पूर्ण केल्यानंतर मग त्याच्यानंतर गोचर, महादशा यांचा विचार करू. चंद्र कुठल्या स्थानात असल्यानंतर कसा प्रभाव पडतो व्यक्तिमत्वावर हे तपासू. साडेसाती आणि मेष रास हा भाग आता आपण पुढे जातोय. सर्वप्रथम मेष राशीच्या लोकांच्यासाठी लक्षात घ्या, मी आधी बोललो होतो त्याप्रमाणे हा बदलाचा आणि परिवर्तनाचा कालावधी आहे. तुमच्यातल्या चांगल्या गोष्टी बाहेर काढणं, नको त्या गोष्टी त्या काढून टाकण्याचा हा शनीचा प्रयत्न साडेसातीमध्ये असतो. तो प्रत्येक राशीला लागू आहे. प्रत्येक राश राशीची एक विशिष्ट मानसिकता, त्या मानसिकतेतनं निर्माण होणारे असंख्य चित्रविचित्र प्रसंग आणि येणारे अनुभव याचा साडेसातीमध्ये कसा प्रभाव तुमच्यावर पडतो, ती मानसिकता कशी उलगडत जाते, तुमचं व्यक्तिमत्व, त्यातनं काय दोष निर्माण होऊ शकतात, शनी या सर्वाचा अभ्यास करतोय असं आपण नक्की म्हणू. आणि त्यातनं तो तुम्हाला अतिशय उत्तम व्यक्तिमत्वाकडे घेऊन जातो. त्यासाठीच तर साडेसातीचं नियोजन आहे असं मला वाटतं. जीवनाचं व्यवस्थापन हा नियोजन करतो, तुमच्या जीवनाचंही व्यवस्थापन शनी करत असतो. साडेसातीच्या माध्यमातनं त्याला मूर्त स्वरूप तो देत असतो, हे नक्की. तुर्तास इतकं, धन्यवाद.